श्री swami Samartha, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीला सुरुवात करते. 7 सप्टेंबर रोजी चंद्रग्रहण आहे. आता चंद्रग्रहण म्हटलं तर काहींच्या मनामध्ये संभ्रम आहे की चंद्रग्रहण म्हणजे काही अशुभ काळ असतो, काही अघटित वाईट घटना घडतात. तर सर्वात प्रथम मी या ठिकाणी सर्वांचा डाऊट क्लिअर करू इच्छिते. चंद्रग्रहण म्हणजे काहीही वाईट अशुभ घटना घडणारा वेळ काळ नसतो. तर सर्वात प्रथम चंद्रग्रहण म्हणजे काय आहे ते आपण समजूया. चंद्रग्रहण म्हणजे चंद्रग्रहणाच्या दिवशी पृथ्वी आणि चंद्र हे एकमेकांसमोर येतात आणि पृथ्वीची जी छाया असते ती संपूर्णपणे चंद्रावरती पडते आणि त्याच्यामुळे चंद्र हा पूर्ण पृथ्वीच्या छायेने झाकला जातो आणि त्याच्यामुळे पृथ्वीच्या छायेने झाकल्यामुळे त्याच्यामधून चंद्रामधून तपकिरी रंगाच्या तांबडसर रंगाच्या किरण प्रकाश बाहेर येतो आणि तेव्हापासून तो चंद्रग्रहण म्हणजे तो चंद्रग्रहणाचा काळ आहे असं आपण मानतो, असं आपण ते पाळतो. त्याचबरोबर चंद्रग्रहणामध्ये 3 काळ असतात. एक असतो मध्यकाळ, मोक्षकाळ आणि तिसरा असतो तो वेधकाळ. तर आता मध्य आणि मोक्षकाळ सर्वच पाळतात असे नाही, परंतु वेधकाळ हा आपल्याला पाळणे गरजेचं आहे. त्यातल्या त्यात ज्या गर्भवती स्त्रिया महिला असतात, प्रेग्नेंट महिला आहेत, त्यांनी तर आवर्जून चंद्रग्रहणाचा वेध हा पाळावाच. कारण की त्यांच्या कुशीमध्ये, त्यांच्या पोटामध्ये एक बाळ असतं, जीव आहे. तर आपल्याला सर्वांनाच वाटतं, एक आई म्हणून, पालक म्हणून आपल्याला सर्वांना वाटतं की आपल्या जे पोटामध्ये, आपल्या उदरामध्ये जे काही जीव वाढत आहे त्याच्यावरती कोणताही साईड इफेक्ट कुठल्याही प्रकारे चंद्रग्रहणाचा किंवा कोणत्याही अन्य आपल्या आजूबाजूला जे वातावरण आहे त्याचा पडू नये आणि त्याच्यामुळे आपल्या बाळाला, अभ्रकाला कुठलीही इजा होऊ नये असं सर्वांनाच वाटत असतं. म्हणून चंद्रग्रहण मुख्यत्वे करून जे गर्भवती महिला आहेत त्यांनी पाळणे अत्यंत गरजेचे आहे. आता हे ग्रहण पाळायचं आहे किंवा नाही पाळायचं हे स्वतंत्रपणे स्वतःचा म्हणजे आपापला तो प्रश्न असतो, स्वतःची आपापली जी इच्छा असते. परंतु महिलांनी म्हणजे विशेष करून गर्भवती महिलांनी हे चंद्रग्रहण पाळलं तर त्यांच्यासाठी आणि त्यांच्या पोटातील जीवासाठी हे अतिशय उपयुक्त आणि लाभदायक ठरणारच असतं. बघा, आपल्या शास्त्रामध्ये देखील सांगितलेलं आहे की महिलांनी म्हणजे गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाचा वेध काळ हा अवश्य पाळावा. तर काही ना काहीतरी त्याच्यामध्ये तथ्य आहे, त्याच्यामध्ये काहीतरी गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला शास्त्रामध्ये आपल्या अगदी पाचच्या पिढ्यांपासून ते शास्त्र आपल्यासाठी आहे आणि त्या शास्त्रामध्ये नमूद केलेलं आहे आणि आपण जर ते फॉलो केलं तर त्याच्यामुळे आपल्याला काही साईड इफेक्ट तर होणार नाही आहे. जेणे फक्त आपल्याकडे जी मनामध्ये भीती असेल, जी शंका असेल की हा मी चंद्रग्रहण पाळलेलं आहे त्याच्यामुळे ही ही बाब, ही ही घटना माझ्या बाबतीत घडणार नाही, एवढं तरी आपण 100% स्वतःसाठी ते शुअर होतो.
म्हणून मनामध्ये कुठलीही भीती, शंका वगैरे काहीही त्याची पाल चुकचुकू नये म्हणून आपल्याला प्रत्येक गर्भवती महिलाने हे आपलं जे चंद्रग्रहणाचा वेध काळ आहे तो आवर्जून पाळावा. तर आता चंद्रग्रहण 7 सप्टेंबर म्हणजे रविवारी आहे, त्या दिवशी पौर्णिमा देखील आहे. तर पौर्णिमा ही तिथी पूर्ण दिवसभर आहे आणि ती रात्री 7 सप्टेंबर रविवारीच 11:37 ती समाप्त होणार आहे. पौर्णिमा असली तरी देखील प्रकाश एवढा त्या दिवसामध्ये राहणार नाही, कारण की चंद्रग्रहण आहे, चंद्रावरती पृथ्वीची छाया ही पसरणार आहे. आता ह्या चंद्रग्रहणामध्ये जे काही ब्रह्मांडामध्ये, पृथ्वीवरती जे काही आजूबाजूला वातावरणामध्ये जे विषाणू असतात त्यांचं तीव्रता ही प्रखरतेने वाढते. ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ते सक्षम होतात, दुप्पट प्रमाणामध्ये त्यांचं जे गतीकरण असतं ते वाढलं जातं आणि त्याच्यामुळे त्या विषाणूंच्या प्रभावामुळे आपल्यावरती, आपल्या जीवनावरती काही ना काहीतरी अघटित घटना घडण्यासारखे संकट येतात किंवा काही ना काहीतरी कोणाला आजारपण, बाधा वगैरे त्याच्यामुळे लागून राहते. म्हणून आपण चंद्रग्रहणाच्या काळामध्ये जेव्हा चंद्रग्रहण सुरू होणार आहे त्याच्या आदल्याच 5-10 मिनिटांच्या आधी किंवा मग तुम्ही अगदी एक दिवस अगोदर जरी तुमच्या घरातील जे धनधान्य आहे, साळी वगैरे काही असेल, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, जे काही खाण्याच्या वस्तू आहेत, पिण्याचे पाणी वगैरे आहे, आपण स्टोअर करून पाणी ठेवतो, तर त्या सर्व वस्तूंमध्ये आपल्याला तुळशी पात्र आवर्जून ठेवायचं आहे. कारण तुळस ही स्वतः अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत तिच्यामध्ये आणि ते आपण तुळस त्याच्यामध्ये ठेवल्यामुळे जे काही विषाणू आहेत, जे त्यांचं तीव्रता वाढलेली आहे, त्याचा काहीही इफेक्ट आपल्या जेवणामध्ये, आपल्या अन्नधान्यामध्ये, पाण्यामध्ये काहीही त्याचा इफेक्ट होणार नाही. त्याच्यामुळे आपण तुळस चंद्रग्रहणाच्या वेळेमध्ये त्याच्या आधीच आपल्याला ते ठेवायचं आहे. तर ग्रहण पाळणे न पाळणे स्वतंत्रपणे हा आपला प्रश्न असतो. त्याचबरोबर चंद्रग्रहण पाळणे हे सायंटिफिक देखील योग्य आहे, त्याचबरोबर शास्त्रीय देखील कारणामुळे देखील ते योग्यच आहे. तर आपल्याला योग चंद्र म्हणजे चंद्रग्रहणाचा जो वेध काळ आहे, मोक्ष काळ आहे आणि मध्यकाळ आहे कोणता, तर ते आपण आता आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला दुपारी म्हणजे बघा रविवारी 7 सप्टेंबरला दुपारी 12:37 वेध सुरू होणार आहे. तर ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी हा वेध आवर्जून पाळायचाच आहे. त्याचबरोबर संध्याकाळी जो 5:37 नंतरचा जो वेळ आहे म्हणजेच बघा, मी तुम्हाला या ठिकाणी सांगते, हे ग्रहण संपूर्ण भारतामध्ये दिसणारच आहे आणि हा ग्रहणाचा स्पर्श काळ जो आहे तो रात्री 9:27 ग्रहणाचा स्पर्श काळ राहणार आहे. त्याचबरोबर ग्रहणाचा मध्य काळ आहे तो रात्री 11:42 होणार आहे आणि ग्रहणाची मोक्षता म्हणजे ग्रहण हे रात्री उशिरा रात्री 1:27 संपणार आहे. तर पूर्ण ग्रहणाचा कालावधी जो आहे तो 30 म्हणजे 3 तास आणि 30 मिनिटांचा राहणार आहे. परंतु आपल्याला संध्याकाळी 5:15 ते रात्रीच्या उशिरा रात्री 1:27 जे काळ आहे तो आपल्याला वेधकाळ पाळायचा आहे. आता ह्यावेळी जे वयोवृद्ध आहेत, जे आजारी आहेत, लहान मुलं, बालकं, गर्भवती स्त्रिया यांना एवढा वेळ एकाच जागेला बसणं शक्य नाही. त्याचबरोबर ग्रहण काळामध्ये विशेष करून वेध काळामध्ये पाणी वर्ज्य करायचं असतं, जेवण वगैरे वर्ज्य करायचं असतं. तर तो वेध काळ लागणार आहे, सुरू होणार आहे, त्याच्या आधीच जर आपण जेवण वगैरे घेतलं तर ते आपल्यासाठी उपयुक्त ठरणार आहे आणि ते योग्यच ठरणार आहे. कारण ग्रहणाच्या वेध काळामध्ये काहीही आपण जर अन्नपदार्थ वगैरे खाल्लं तर त्याची बाधा ही आपल्याला नक्कीच होऊ शकते. त्याच्यामुळे पोटाचे विकार आणि आपल्याला काही ना काहीतरी छोटे मोठे आजारपण हे लागून राहतात. त्याच्यामुळे वेध काळामध्ये पाणी आणि अन्न आपल्याला घ्यायचं नाही. आता ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी दुपारी 12:37 म्हणजे बघा सकाळी 10 ते 12:37 तुम्ही म्हणजे अगदी पोटभर जेवून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला जेवणाची गरज लागणार नाही अशापर्यंत आपल्याला कळतं की आपल्याला एवढं जेवण पुरेसं आहे, आपण एवढं जेवण घेतलं तर आपल्याला एवढ्या एवढ्या काळामध्ये आपल्याला भूक लागणार नाही. तर त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्टमेंट ती तशी तुम्ही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर ग्रहण काळामध्ये, ग्रहण वेध काळामध्ये आपल्याला वॉशरूमला देखील जायचं नसतं. आता ज्यांना कोणाला मेडिकल इश्यू असतात, ज्यांना युरिनचा प्रॉब्लेम असतो, ज्यांना सतत म्हणजे सारखंच वॉशरूमला जायचं असतं, तर शास्त्रामध्ये देखील सांगितलेलं आहे की आपल्या शरीराला काहीही म्हणजे जास्त त्रास देऊन आपण काहीही सेवा वगैरे करायच्या नाहीत, त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत नसतं. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल तर प्रयत्न करा त्या वेळेमध्ये वॉशरूमला न जाण्याचा. परंतु जर शक्यच नाही आहे, काही मेडिकल इश्यू आहे किंवा गर्भवती ज्या महिला असतात ज्यांना 8वा 9वा महिना असतो, त्या वेळेमध्ये 8वा 9व्या महिन्यामध्ये आपलं ब्लॅडर जे असतं ते फुल असतं, म्हणजे ते सारखं त्यांना युरिन पास करायचा तो वेळ असतो. तर त्यावेळेस देखील तुम्ही तो ग्रहणाचा काळ नाही पाळला, म्हणजे वॉशरूमसाठी नाही पाळला तरी देखील चालेल, कारण आपल्या जीवावर काही बेतेल असं आपल्याला काहीही करायचं नाही. त्याच्यामध्ये त्या वेळेमध्ये तुम्ही वॉशरूमला गेलात तर चालेल. फक्त जेवढं शक्य होईल तेवढं टाळायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. परंतु प्रयत्न करून देखील आपल्याला आता वाटत आहे की मी नाही म्हणजे ते कंट्रोल नाही करू शकत आहे, तर त्यावेळेस तुम्ही गेला तर काही हरकत नाही. फक्त ग्रहण काळामध्ये, ग्रहण वेधामध्ये आपल्याला अन्न आणि पाणी हे वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरोघरी बघा ग्रहण काळामध्ये, चंद्रग्रहण काळामध्ये ही सत्यनारायणाची पूजा कथा वाचली जाते आणि आवर्जून विष्णूची जी काही सेवा आहे ती पूर्ण प्रत्येकाने चंद्रग्रहणामध्ये विशेष करून केली पाहिजे. बघा, चंद्र हा मनाचा कारक आहे आणि आपलं मन एवढं विचलित असतं, एवढं चंचल आहे, हवेपेक्षा जास्त वाऱ्याहून गतिमान असं आपलं मन असतं. म्हणून ज्यांच्या कुंडलीमध्ये काही चंद्राविषयी काही दोष वगैरे असतील तर त्यांनी आवर्जून चंद्रग्रहणाच्या दिवशी काही सेवा नक्की कराव्या. त्याचबरोबर ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः चंद्रदेवाचा आपला मंत्र आहे, किंवा ओम चम चंद्रमस्यै नमः हा मंत्र जेवढा शक्य होईल तेवढा नामस्मरण ह्या मंत्राचं करा, जपत राहा, पूर्ण दिवसभर हा जपत राहा. पूर्ण म्हणजे जे उशिरा रात्री 1:27 मोक्ष होणार आहे, या ग्रहण काळाची समाप्ती होणार आहे, त्यापर्यंत तुम्ही जरी हा बसून हा मंत्र केला तरी देखील चंद्राचा तुमच्यावरती कृपाआशीर्वाद राहणार आहे. चंद्राचे काही दोष वगैरे असतील तुमच्या कुंडलीमध्ये वगैरे, चंद्रामुळे काही परिणाम वगैरे होणार म्हणजे काही असेल तुमच्या कुंडलीमध्ये तर ते पूर्णपणे नष्ट होण्याचे चान्सेस हे आहेत चंद्रग्रहणाच्या दिवशी. त्याचबरोबर चंद्रग्रहणाच्या दिवशी तुम्ही गुरुचरित्राचं कथा वाचू शकता, पाठ करू शकता. अवतारणिका म्हणजे गुरुचरित्राचा 53 अध्याय आहे तो तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र आहे, श्री सुक्तम आहे, पुरुष सुक्तम आहे. ज्या काही सेवा आहेत तुम्हाला आवडतात आणि यूट्यूबवरती इझिली अवेलेबल आहेत, ज्यांना वाचता लिहिता येत नाही त्यांनी यूट्यूबवरती सर्च करा आणि तिथून तुम्ही फक्त ऐका, श्रवण करा. ऐकलं तरी देखील सेवा ही नक्कीच घडून येते. ज्यांना कोणाचा एखादा विशिष्ट असा मंत्र सिद्ध करायचा आहे तर चंद्रग्रहणाच्या दिवशी ते त्यांच्या कमरेच्या पाण्या इतकं एखाद्या पवित्र नदीमध्ये जाऊन उभं राहून ते तो मंत्र देखील सिद्ध करतात. आणि त्या दिवशी जो मंत्र तुम्ही नामस्मरणासाठी घेता, जपायला घेता, तो मंत्र हा सिद्ध होतोच. म्हणून तुम्हाला जर तुम्हाला कोणता मंत्र तुम्हाला सिद्ध करायचा असेल किंवा तुमचा गुरुमंत्र वगैरे काही असेल तर तो मंत्र देखील तुम्ही चंद्रग्रहणाच्या दिवशी सिद्ध करू शकता. श्री swami Samartha, ओम गण गणपते नमः, ओम श्री विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम दत्तात्रेयाय नमः असे भरपूर असे मंत्र आहेत. अगदी छोटे छोटे मंत्र आहेत, आपल्याला त्वरित असे म्हणणार येण्यासारखे असे मंत्र आहेत. तर प्रत्येकाने जेवढी शक्य होईल तेवढी, फक्त गर्भवती महिलांनीच नव्हे तर इतरांनी देखील, स्त्री पुरुष ज्या काही ताई दादा वगैरे जे काही आहेत, वयोवृद्ध आजी आजोबा जे कोणी असतील, मावशी, ताई, दादा, काकू, अगदी सर्वांनी आपण ह्या ग्रहण काळामध्ये ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर सत्यनारायणाची कथा देखील तुम्ही वाचू शकता. अवतारणिका 53वा अध्याय नवनाथ ग्रंथ आहे, त्याचं तुम्ही वाचन करू शकता, त्याचे पारायण तुम्ही करू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृत आहे, त्याचं पारायण तुम्ही करू शकता. बघा, एवढे सारे ग्रंथ आहेत आपल्याकडे, तर ह्या ग्रंथातला कोणताही एखादा ग्रंथ तुम्ही वाचू शकता. पूर्ण दिवसभरामध्ये तुमची जी इष्ट देवता, आराध्य देवता आहे त्याची ते सेवा तुम्ही करू शकता. त्यांचे मंत्र तुम्ही नामस्मरणामध्ये करू शकता, नाम जप करू शकता. तुम्ही तुमच्या कुलदेवीची देखील आराधना सेवा ह्यावेळेस नक्की करू शकता. विष्णू भगवानांची जितकी म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढी तुम्ही पूजा ह्यावेळेस करू शकता. तर फक्त आपल्याला ग्रहण काळामध्ये एका जागेला बसायचं आहे आणि एका जागेला बसून आपण काहीही करायचं नाही, तर असं काहीही नाही. फक्त गर्भवती महिलांनी आहे त्यांनी ते छान खाऊन पिऊन घ्यायचं आहे. फक्त जो आपला जो ग्रहणाचा जो वेध काळ आहे 12 संध्या म्हणजे दुपारी रविवारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ते संध्याकाळीपर्यंतचा जो वेध काळ आहे 5 वाजून 37 मिनिटांपर्यंत तो वेध काळ त्यांनी पाळायचा आहे. त्या वेध काळामध्ये काहीही खायचं प्यायचं नाही. त्याच्यानंतर तुम्ही पाणी वगैरे घेऊ शकता, परंतु शक्य असेल तर खाणं टाळा. पाणी तुम्हाला जर आवश्यक असेल तर तुम्ही पाणी त्यावेळेस नक्कीच घेऊ शकता. जे आजारी वगैरे आहेत त्यांनी हा ग्रहण काळ पाळला नाही तरी देखील चालेल, कारण त्यांना गोळ्या वगैरे खायच्या असतील तर वेध काळामध्ये सोडून तुम्ही इतर जो मोक्ष काळाच्या अगोदरचा जो वेळ आहे आणि मध्यकाळ स्पर्श काळ आहे त्याच्यामध्ये जरी तुम्ही तुमच्या गोळ्या वगैरे घेतल्या तरी काहीही हरकत नाही. फक्त स्पर्श काळाच्या वेळेस अन्न मात्र आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तर एवढी फक्त आपल्याला ही महत्त्वाची माहिती आणि हे नियम आहेत आपल्याला फॉलो करायचे आहेत. त्याचबरोबर वेध काळामध्ये ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे आणि त्याचबरोबर मांसाहार वगैरे तर तुम्ही अजिबात ह्या दिवशी करूच नका. मद्यपान जे करणारे आहेत त्यांनी देखील मद्यपान ह्या वेळेमध्ये आवर्जून टाळा. तर ही अशी छान महत्त्वाची माहिती मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. नक्कीच रविवारी, येत्या रविवारी 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण आहे. तर ज्यांच्या घरामध्ये गर्भवती महिला आहे त्यांची विशेष अशी काळजी घ्या. त्या महिलेने देखील कोणतेही काम वगैरे करू नका, त्यांच्या हातून कुठलीही भाजी वगैरे कापण्याचा प्रकार वगैरे करू नका, जेणेकरून तुमच्या बाळासाठी काही इन फ्युचर काही ना काहीतरी त्याच्यासाठी म्हणजे काहीतरी दोष वगैरे येतील वगैरे काही, म्हणून आपल्या मनामध्ये काही नको यायला, म्हणून काहीही काम नाही केलं तरी काही हरकत नाही आहे. आणि ज्यांना 8वा 9वा महिना आहे त्यांनी एका ठिकाणी बसूनच राहावे, काहीही हालचाल वगैरे करू नये. तर अशा प्रकारे ही सेवा नक्की करा, नियम नक्की पाळा आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन माहितीच्या सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami Samartha, जय महाकाली.